केशरची शेती पिंपरी चिंचवडमध्ये. केशरची शेती घरातील एका रूममध्ये. 500 रुपये ग्राम एवढ्या महाग विकल्या जाणाऱ्या केशरची शेती काश्मीर नंतर आता पिंपरी चिंचवडमध्ये. विश्वास नाही ना बसत? पहा मग आपला आवाज न्यूज नेटवर्कचा हा केशर शेतीचा स्पेशल रिपोर्ट. केशर म्हटले की त्याच्या भावाचा अंदाज येतो आणि त्याची असणारी गुणवत्ता व ओरिजिनल आणि डुप्लिकेट असे अनेक प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहत नाही. परंतु हीच केशर शेती चक्क आपल्या राहत्या घरातील एका रूममध्ये केली आहे पिंपरी चिंचवडमधील नरेंद्र माणिकपूरकर यांनी. संपूर्ण जगात फक्त 3च देशांमध्ये केशरची शेती होते. त्याचबरोबर भारत देशात फक्त काश्मीरमध्येच केशरची शेती करण्यात येते, कारण केशरला लागणारं हवामान फक्त काश्मीरमध्येच असते असा आपला आजवरचा समज असला तरी हे पिंपरी चिंचवडमध्ये आणि तेही घरातील एका 10 बाय 12.5च्या रूममध्ये यशस्वी करून दाखवले आहे माणिकपूरकर यांनी. विशेष म्हणजे नरेंद्र माणिकपूरकर यांनी केशरची शेती बिना पाणी, बिना सूर्यप्रकाश तसेच बिना मातीची केली आहे. आधुनिक पद्धतीचे तंत्रज्ञान वापरून त्यांनी अशक्य असणाऱ्या केशरची शेती घरच्या घरी करून दाखवली आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये घरी केशरची शेती करणारे ते पहिले व्यक्ती आहेत. नेमके काय आहे या मागचे तंत्रज्ञान, कशा प्रकारे घरच्या घरी केशरची शेती करता येते याची अधिक माहिती आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी स्वतः नरेंद्र माणिकपूरकर यांच्याकडून जाणून घेतली आहे. पाहुयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, आज तुमच्यासाठी एक आगळा वेगळा विषय घेऊन आलो आहे. पिंपरी चिंचवड शहरात राहणारे 62 वर्षाचे नरेंद्र माणिकपूरकर हे त्यांचं नाव आहे. त्यांनी आपल्या घरात केसरची शेती केली आहे. आपण जर पाहिलं तर केसर हे फक्त संपूर्ण देशामध्ये फक्त काश्मीरमध्ये पाहिलं जातं आणि त्यानिमित्ताने जर आपण पाहिलं तर आज ह्या 62 वर्षाच्या तरुण म्हणता येईल त्यांना की त्यांनी रिटायरमेंटमध्ये जे आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये ते राहतात. त्यांच्या घरामध्ये एक 10 बाय 10च्या खोलीमध्ये केसरची शेती केली. आपल्यासोबत स्वतः नरेंद्र सर आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नरेंद्र सर, तुमचं आपलावाजमध्ये स्वागत. काय सांगाल, नेमकी काय कल्पना होती ह्याच्या मागे? जर आपण पाहिलं तर ही शेती कोणी करतही नाही आणि जरी केली तर ही फक्त काश्मीरमध्ये होते. अतिशय क्रिटिकल कंडिशनमध्ये जे आहे ह्याची शेती करता येते आणि तुम्ही आज घरच्या घरी ही शेती केली आहे, काय सांगाल?
गेली 3-3.5 वर्ष मी काश्मीरमध्ये पॅम्पोरमध्ये जाऊन, म्हणजे श्रीनगरपासून एक 24 किलोमीटरवर तिथे आहे, तिथे जाऊन मी त्याचा अभ्यास केला आणि मग ठरवलं की आज सगळीकडे अनिश्चितता आहे, पावसाची म्हणा, शेतकऱ्यांची, उद्योगधंद्यात, नोकरीधंद्यात, त्यामुळे माणसांना काहीतरी एक वेगळं ॲडिशनल उत्पन्नाचं साधन मिळावं म्हणून हा सामाजिक उपक्रम.
सर, काय सांगाल, आता जर आपण पाहिलं मागे तर हा जो ट्रे तुम्ही इथे ठेवला आहे, ह्याच्यात आपण पाहू शकतो की ही जी केसरची फुलं आहेत तर हे कशा प्रकारे उगवतात ह्याच्याबद्दल काय सांगाल?
सर, ह्याला माती लागत नाही, पाणीही लागत नाही, म्हणजे हायड्रोपोनिकही नाही. ही एरोफोनिक पद्धतीची शेती आहे, फक्त हवेवर चालते. याला वातावरण काश्मीरमधलं जे आहे ते आपण इन हाऊस कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये ही शेती करतो. ह्या शेतीला फक्त 3 महिने लागतात, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात हे पीक येतं, म्हणजे ऑक्टोबर.
ह्याचे बिया उगायची प्रोसेस कशी असते? जर आपण पाहिलं तर इतर जे प्लांट्स असतात त्याला फोटोसिंथेसिस म्हणून जो प्रकार असतो सनलाईटमध्ये उगवत येतं आणि तुम्ही आज जर आपण पाहिलं तुमची लॅब जी आहे त्याच्यामध्ये विदाऊट एनी सनलाईट, विदाऊट पाणी, विदाऊट सॉईल तुम्ही जी आहे ती शेती केली. नेमकं कशा पद्धतीने हे काम करतं?
हे जे कांदे आहेत हे आपण लाकडाच्या ट्रेमध्ये लागलो आहे. लाकडाच्या ट्रे एवढ्यासाठी कारण ते ह्युमिडिटी सगळे ॲब्सॉर्ब करतात, म्हणजे जास्ती जर समजा लाईट गेली तरी लाकडातून ही ह्युमिडिटी त्यांना मिळेल. आणि ह्याच्यात आपण वापरतो काय, एक AC, एक चिलर आणि एक फॉगर. या फॉगरच्या ह्याच्या धुक्याच्या या वातावरणातून ते स्वतःचं सगळं अन्न शोषून घेतात आणि साधारणपणे त्यांना काही दिवस अंधारात ठेवावं लागतं आणि टेम्परेचरही मेंटेन करावं लागतं आणि ह्युमिडिटी मेंटेन. आणि मग काही त्यानंतर आपण त्याला हळूहळू उजेड चालू करतो. त्याच्या उजेडाची इंटेन्सिटी किती ल्युमिन्स ठेवायची हेही सगळं सांगण्यात येईल आणि टेम्परेचरही आणि ह्युमिडिटी ह्या तिघांच्या साह्याने हे कोंब यायला सुरुवात होतात आणि मग साधारण ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात त्याला फुलं यायला सुरुवात होतात.
सर, जसं तुम्ही सांगितलं की कमी टेम्परेचरमध्ये जे आहे ते फॉगच्या साह्याने जे आपण पाहिलं की ऑक्सिजन सिलेंडर वगैरे त्याच्या माध्यमातून जे आहे ते लॅबमध्ये त्याचा फॉग सोडण्यात येतो, तर त्याचं मेकॅनिझम आम्हाला एकदा समजून सांगा कशा पद्धतीने.
पहिल्यांदा मी हे सांगतो की ह्याला कार्बन डायऑक्साईड जो आहे हा ते रेस्पिरेट करतात, म्हणजे श्वासोश्वास घेतात, त्यामुळे कार्बन डायऑक्साईड तयार होतो. तो किती मेंटेन करायचा हे पण ठरवावं लागतं. मग सुरुवातीला तो 2000पर्यंत कार्बन डायऑक्साईड तो, मग नंतर त्याला कोंब येतात तेव्हा तो हळूहळू हळू कमी करत जावा लागतो. मग तो जास्त असेल 2000पेक्षा तर मला दरवाजा उघडा ठेवून फॅन लावून कार्बन डायऑक्साईड कमी करायला लागतो आणि मग तो तयार होतो. आणि कार्बन डायऑक्साईड हा वेगळा विषय आहे. आणि फॉगरला RO पाणी लागतं, म्हणजे वॉटर प्युरिफायरमध्ये RO जो असतो त्या ROचं पाणी लागतं, ज्याच्यामुळे त्या फॉगरची हेड खराब होत नाही.
सर, जो फॉग तुम्ही जो लॅबमध्ये सोडता त्याचं मेकॅनिझम आम्हाला एकदा समजून सांगा कशा पद्धतीने ते काम करतं.
या बघा, हा फॉगर आहे, हा मी स्वतः बनवलेला आहे. हा 23,000पासून 60,000पर्यंत मिळतो. हा 10 हेडेड फॉगर आहे. हा जर फॉगर बनवायचा झाला तर मी तो 7,000त बनवलेला आहे, घरच्या घरी बनवलं. एक प्लॅस्टिकचा डबा घेतला आहे, एक ह्याचा 6 इंचाचा फॅन घेतलेला आहे आणि स्विमिंग टँकमध्ये आपण जे छोटे फॉगर लावतो ते असे मी 9 फॉग घेऊन त्याचं हे बनवलेलं आहे आणि त्याला एक फ्लोट वॉल लावला आहे. एवढ्या ह्याच्यात फक्त 7,000त एक फॉगर बनवलेला आहे. म्हणजे सगळं स्वतः बनवलं आहे.
आता आपण पाहू शकतो इथे 17 डिग्रीचं जे आहे हे कुठलं रूम टेम्परेचर आहे का हे लॅबमधलं टेम्परेचर?
हे लॅबमधलं टेम्परेचर आहे, हे तुम्हाला मेंटेन करता येतं. बघा आता हे मला समजा 14 करायचं आहे, बघा आता हे मी 14 करून दाखवतो.
13 केलं मी, समजा 12 केलं. आता हे 12 होईपर्यंत तो चिलर चालणार, मग तो कट ऑफ होणार. मग 14 टेम्परेचर झालं की परत तो चिलर चालू होणार. चिलर हा ACचं दुसरं रूप आहे. AC हा 16 डिग्रीपर्यंत टेम्परेचर देतो. चिलर हा 0 किंवा -20, -60पर्यंत जातो. माझा -20 डिग्रीवाला 2 टनाचा चिलर आहे, जो ही रूम प्लस हॉल एवढा मोठा तो ऑक्युपाय करू शकतो.
सर, काश्मीरमध्ये साधारण हे जे सॅफ्रनचं जी शेती होती त्याला साधारण किती टेम्परेचर लागतं आणि तुम्ही जे आता लॅबमध्ये जी शेती केली आहे त्याला आता साधारणपणे आता आत काय टेम्परेचर असेल?
याला दिवसा वेगळे टेम्परेचर असतं. रात्री सुरुवातीला 23 आणि 22 होतं, त्यानंतर 20 आणि 19 होतं, त्यानंतर 20 आणि 18 होतं. मग हे वेगवेगळे टेम्परेचर आहे. शेवटला त्याला एक शॉक द्यावा लागतो. तो शॉक साधारण 5 ते 9 डिग्रीचा होता. त्यानंतर मला मी 1 डिग्री 2 डिग्रीचा पण शॉक दिला. त्यानंतर त्याला फुलं यायला लागली.
सर, आता हा भव्य सेटअप आम्ही पाहतो, इथे ऑक्सिजन टँक आहे, त्याचबरोबर आतून CO2 extract होऊन बाहेर पडतो. तर हा सेटअप तुम्ही कशा पद्धतीने उभारला, काय ह्याच्यात तुम्हाला परिश्रम आले होते, काय सांगाल?
हे मी स्वतः काम केलं आहे. आणि जेव्हा मला जमेना खूप, म्हणजे वरचं आता सिलिंगला मी फोमशीट लावणार, 2 इंचाची फोमशीट मी संपूर्ण रूमला लावलेली आहे. आता हे लावताना मी सगळं स्वतःच काम केलं आहे. मी 3 इंचाचे स्क्रू आणले, ते भिंतीत सगळे लावलेले आहेत आणि त्याला एक पट्ट्या फिरवल्या ते पडू नये म्हणून. आणि सगळं वायरिंग, हे रॅक उभं करणं, लाकडाची ट्रेसुद्धा मी स्क्रॅपमधून लाकडं आणली देवदारची, त्याच्या फळ्या करून ते स्वतः ट्रे बनवलेत. हे सगळं स्वतः काम केलेलं आहे.
आपण पाहू शकतो हा मोठा सेटअप जो आहे तो ह्यांच्याकडून उभारण्यात आला आहे. आता आपण आत पाहणार आहोत. ही जी रूम आहे अतिशय छोटी रूम आहे आणि ह्या छोट्या रूममध्ये जे आहे आपण पाहू शकतो की ह्याची केसरची जी आहे ती मोठी शेती करण्यात आली. आपण आत रूममध्ये जाऊन पाहूया आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कशा पद्धतीने आज सगळं कामकाज चालतं, कशा पद्धतीने जे टेम्परेचर आहे ते सेट करण्यात येतं, शेती कशा प्रकारे करण्यात येते सॅफ्रनची, ती आपण पाहणार आहोत. सर, आम्हाला तर आपण पाहू शकतो की अतिशय छोट्या जागेमध्ये जे आहे ती केसरची शेती ह्या ठिकाणी करण्यात येते. ही जर आपण खोली पाहिली तर ही फक्त 10 बाय 12.5ची खोली आहे. आणि सर काय सांगाल, आता हे जे आपण पाहू शकतो ह्याचं जे रोपटं आहे, ह्याला रोपटं नाही म्हणता येणार, एक मोड आल्यासारखं म्हणता येईल कांद्याला, तर हे कशा पद्धतीने ह्या ठिकाणी लावण्यात आले?
हे एरोफोनिक पद्धतीची शेती आहे. याला माती लागत नाही, पाणी लागत नाही, ही फक्त हवेवर होते. आणि काश्मीरमध्ये जे अर्ध्या एकरमध्ये पिकतं ते इथे फक्त 10 बाय 10च्या रूममध्ये पिकवता येतं आपल्याला. ही तर 10 बाय 12.5ची रूम आहे आणि याच्यात साधारणपणे अंदाजे 1 किलोपेक्षा जास्त उत्पन्न निघेल.
अतिशय सेन्सिटिव्ह पद्धतीचे हे जे काम आहे, ह्या ठिकाणी आपण जर पाहिले तर एखादा चिल रूम जसं असतं, आईस्क्रीम फॅक्टरी किंवा आईस फॅक्टरीमध्ये जशा पद्धतीने एखादी चिल रूम असते त्या पद्धतीने तुम्ही ही तयार केली आहे. साधारण किती कंपार्टमेंट आहे आणि एका बॅचमध्ये साधारण किती केसर आपण उत्पन्न करू शकतो?
हे मी जवळजवळ 70पेक्षा जास्त ट्रे ठेवलेले आहेत, लाकडाचे ट्रे. हे मी स्वतः बनवले देवदारच्या लाकडाचे. स्लॉटेड अँगलचे रॅक आहेत, हे साधारणपणे 6 रॅक आहेत टोटल आणि त्याच्यामध्ये मिळून 70पेक्षा जास्त लाकडाचे ट्रे ठेवलेत. आणि बघा, ह्याला कुठेही मूळ नाही आहे, कुठेही गवताची पात नाही आहे, फक्त हा कांदा आहे, त्याला हा कोंब आला आहे आणि त्याच्यातून हे फूल तयार झालं आहे. बघा, या फुलामध्ये लाल दिसत आहेत, हे केशर आहेत, याला आपण रेड गोल्ड म्हणतो. आणि त्याच्यामध्ये 2 आहेत, ते पिवळे 2 दांडे आहेत. ही केशरपट्टी म्हणून पानपट्टीच्या दुकानावर मिळते. आणि हे जे पाकळ्या आहेत पर्पल कलरच्या, याच्यापासून सगळे कॉस्मॅटिकमध्ये वापरले जातात. परत औषधी कंपन्यासुद्धा हे केशर विकत घेतात. अरब कंट्रीमध्ये 7 ते 7.5 लाख रुपये किलोने जातं, युरोपमध्ये 8 ते 8.5 लाख रुपये किलोने जातं आणि अमेरिकेमध्ये 9 ते 9.5 लाख रुपये किलोने जातं. आपल्याकडे हे 3 लाख रुपये किलोने मिळतं, 3 ते 3.5 लाख रुपये. आणि तुम्ही किरकोळ घेतलं तर 5 ते 5.5 लाख रुपये भावाने मिळतं. म्हणजे 1 ग्रॅम घेतलं तर 500 ते 550 रुपये ग्रॅम आहे. आणि ही सेलर्स मार्केट आहे. आज शेतकऱ्याला काम करण्यासाठी कामगार मिळत नाही, शेती कामासाठी माणसं मिळत नाहीत. हे तुम्ही काम स्वतः करू शकता. दुसरी गोष्ट, सगळ्या क्षेत्रातली अनिश्चितता आहे, तुम्हाला एक ॲडिशनल उत्पन्न मिळू शकतं. आणि त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे की हे इन्फ्रास्ट्रक्चर एकदाच खर्च आहे, तुम्हाला पुढच्या वेळी काही खर्च नाही. हे जे बल्ब आहेत हे डिसेंबरपासून एप्रिलपर्यंत हे मातीत ठेवले, टेरेसवरती याच ट्रेमध्ये ठेवा थोडेसे उंच करून, तर त्याचं मल्टिप्लिकेशन होतं. एका कांद्याचे 5 कांदे होतात, जे मधल्या 2 वर्षाची गॅप घेऊन साधारण तिसऱ्या वर्षी हे परत फुलं द्यायला लागतात. आणि ते त्यावेळी जर तुम्ही विकलेत तर तुम्हाला 5 ते 5.5 लाख रुपये एक्स्ट्रा मिळतील आणि तुम्हाला ह्याचं उत्पन्न तर मिळेल आणि ह्याचे जे बाकीचे पार्ट आहेत तेही विकून उत्पन्न मिळेल.
सर, जसं तुम्ही म्हटले की ह्याला माती लागत नाही, पाणी लागत नाही, त्याचबरोबर सनलाईट लागत नाही. आता हे जे आपण लॅब प्रोसेस थ्रू आपण सॅफ्रनची शेती करतोय, पण हे जर आपण काश्मीरमध्ये गेलो तर त्या ठिकाणी प्रॉपर त्याचं कल्टिवेशन करतात, हार्वेस्टिंग होतं प्रॉपर मातीमध्ये, तर त्याला किती वेळ लागतो आणि आपण लॅबमध्ये जे तयार करतोय त्याला किती वेळ लागतो?
त्यालाही तेवढाच वेळ लागतो. पॅम्पोरमध्ये होते ही शेती, तिथेही तेवढाच वेळ लागतो. ते त्याच काळात चालू होतं, कारण हा त्याचा पिरियड आहे. आणि डिसेंबर म्हणजे हा काश्मीरमध्ये पण त्याच वेळी ते उगवतं, तेच लॅबमध्ये उगवतं, हाच त्याचा हे आहे पिरियड. साधारणपणे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, नोव्हेंबरमध्येही शेवटच्या आठवड्यात ही शेती संपते, फुलं येतात, फुलं सगळी काढायची आहेत. आणि डिसेंबरपासून ते एप्रिलपर्यंत याचा मल्टिप्लिकेशन पिरियड आहे. एका मदर बल्बला डॉटर बल्ब येतात, ते साधारण 5 असतात, ते हळूहळू मोठे होऊन स्वतःच सेपरेट होतात मदर बल्बपासून. आणि मेपासून ते ऑगस्टपर्यंत त्यांचा स्लीपिंग पिरियड आहे, त्यावेळी मल्टिप्लिकेशन होत नाही, ते झोपी जातात.
आणि परत ते सप्टेंबरमध्ये जागे होतात आणि परत याच पद्धतीने शेती होते. आणि ही शेती ही 3 महिने झाल्यावरती हे इन्फ्रास्ट्रक्चर बाकी कुठे वापरणार? तर मी सगळ्यांना सांगेन, शेतकऱ्यांना, ज्यांना हायड्रोपोनिक येत असेल त्यांनी हायड्रोपोनिक करा किंवा आणखीन 15-20 हजार खर्च करून मी तुम्हाला कोडिसेप म्हणजे किडाजेडी नावाची एक वनस्पती आहे, त्याचं मी पूर्ण प्रशिक्षण देणार आहे. मी डिसेंबरमध्ये ह्याचं प्रशिक्षण देणार आहेच, पण त्यानंतर मी कोडिसेपचं पण प्रशिक्षण देणार आहे. जर ज्यांना म्हणजे वर्षभर तुम्हाला उत्पन्न मिळेल, दर 2.5 महिन्यांनी तुम्हाला कोडिसेपचं उत्पन्न मिळेल. ही कॅन्सरसाठी औषधी आहे आणि त्याचं उत्पन्न याच इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये येईल. म्हणजे तुम्हाला दर 3 महिन्यांनी तुम्हाला दर महिन्याला कमाई होईल. आणि त्यासाठी मी डिसेंबरपासून माझे वर्कशॉप सुरू करतो आहे. मी ग्रामपंचायतींना आवाहन करतो की तुम्ही ग्रुप बुकिंग करा 50-100 माणसांचं, मी तुमच्या गावात येऊन सगळे प्रशिक्षण देईन.
सर, अतिशय चांगली माहिती तुम्ही दिली. शेवटचा प्रश्न घेतो. ओव्हरऑल हा सगळा तुम्ही सेटअप उभा केला आहे, ही जी लॅब तयार केली, ह्याला साधारण किती खर्च आला आहे आणि कशा पद्धतीने, जसं तुम्ही म्हटली ही तुमची पहिलीच बॅच आहे ह्या हार्वेस्टिंगची केसराची, तर आता साधारण किती केसर तुमच्याकडे उत्पन्न होईल आणि केसरची साधारण इंडियन मार्केटमध्ये सध्याच्या स्थितीला काय भाव आहे आणि तुमच्या आणि इतर केसरांमध्ये काय फरक असणार आहे?
माझ्या केसरचं हे उत्पन्न जरा सावकाश झालेलं आहे. मी कुठलीही औषधाची फवारणी केलेली नाही, हे संपूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. ह्यात नीम एक्स्ट्रॅक्टशिवाय ह्याला कुठलंही औषध वापरलेलं नाही. आणि ह्याची किंमत इंडियन मार्केटमध्ये 3 ते 3.5 लाख रुपये किलो आहे होलसेलचा रेट आणि किरकोळचा रेट 5 ते 5.5 लाख रुपये किलो आहे, म्हणजे 500 ते 550 रुपये एका ग्रॅमला. आणि शेतकऱ्याला व्यापारी पीक आल्यानंतर भाव पाडून हे मागतो पिकाचा. आपल्याला हे सेलर मार्केट असल्यामुळे ह्याचा भाव पडत नाही, ह्याचा भाव फिक्स असतो, उलट तो वाढत जाईल. आपल्या भारतामध्ये केशरचं उत्पादन फक्त 16 ते 17 टन होतं आणि भारताची गरज ही 68 ते 70 टन आहे. मग बाकीची कुठून भागवली जाते? तर इराणमधून इम्पोर्ट होते. तर आपण इम्पोर्ट सबस्टिट्यूट म्हणून सगळ्यांनी केशरचं उत्पादन चालू करूया, म्हणजे आपल्याला आयात करावी लागणार नाही आणि आपलं परकीय चलन वाचेल आणि त्यामुळे शेतकऱ्यांना पण दर महिन्याची कमाई होईल दर 3 महिन्यांनी. नमस्कार, मी नरेंद्र माणिकपूरकर. माझ्या घरात करायच्या केशरच्या शेतीचं जर तुम्हाला संपूर्ण प्रशिक्षण घ्यायचं असेल तर मला व्हॉट्सॲपवरती माझ्या या क्रमांकावरती संपर्क साधा. माझा नंबर आहे 8956150712 आणि 3. माझ्या कंपनीचं नाव आहे ग्रो प्रो मॉडर्न फार्मिंग.
तर प्रेक्षकांना आपण नक्कीच पाहू शकतो की पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहणारे 62 वर्षाचे नरेंद्र सर ह्यांनी एक देशासमोर जे आहे ते एक एक्झाम्पल ठेवलेलं आहे की बिना पाणीच्या, बिना मातीच्या तसेच बिना सूर्यप्रकाशाचे देखील शेती करता येते. आणि आपण जर पाहिलं तर या 10 बाय 12.5च्या खोलीमध्ये आपण पाहू शकतो की अतिशय चांगल्या पद्धतीने जे आहे या ठिकाणी केसरची शेती त्यांनी केलेली आहे. आता हा त्यांचा पहिला बॅच आहे आणि भविष्यामध्ये देखील ह्यांच्याकडनं मोठं उत्पन्न जे आहे ते ह्या केसरचं होणार आहे. त्याचबरोबर त्यांनी शेतकऱ्यांना देखील आव्हान केले की 2.5 ते 3 लाखाच्या सगळ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये जे आहे ते केसरची शेती देखील करता येऊ शकते. आपण जर हा सगळा परिसर पाहिला तर एखाद्या आईस्क्रीम फॅक्टरी तसेच आईस फॅक्टरीच्या चिल रूमसारखं जे आहे ते या ठिकाणी वातावरण केलं आहे. जे काश्मीरमध्ये वातावरण जे तयार केले त्यांनीच हेच सेम वातावरण जे आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये एका 10 बाय 12.5च्या खोलीमध्ये तयार केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.